मित्रांनो नमस्कार. एक लहानसा व्हिडिओ करतो. मस्तपैकी पाऊस सुरू झाला आहे आणि आमच्या गावचा नजारा तुम्हाला दाखवतो. टॉपचा नजारा आहे, म्हणजे आमच्या घरावरून दाखवतो. कसं मस्तपैकी निसर्गरम्य वातावरणात आमचं गाव आहे आणि एक नंबर नजारा आहे. ते टेरेसवरून तुम्हाला दाखवतो. एक लहानसा व्हिडिओ आहे, बघा तुम्ही नक्कीच. आता तुम्हाला दाखवतो, चला. तुम्ही बघू शकता इकडे काम सुरू आहे माझं, इथे कामावर बसतोय मी आणि आपण टेरेसवर जाऊया. पुढे बघू शकता दारातून असा नजारा इथे दिसतोय. इथे बसतोय मी मस्तपैकी असा हा नजारा. चला दाखव, चला आपण टेरेसवर जाऊया. मस्तपैकी एक नंबर नजारा झाला आहे. हे बघा खतरनाक पाणी पूर्ण साठलं इकडे. या बाजूला नजारा बघा, एकच नंबर, विशेष क्लोज आहे. खरंच पूर्ण असं हिरवं झाले. डोंगर आहे बघा इकडं, घराच्या मागं आमच्या डोंगर आहे. नजारा बघा खतरनाक वाटतोय. संध्याकाळी वातावरण आहे. वरनं काढूया, वर पाण्याची टाक्या तिकडून. तर या बाजूला बघू शकता पूर्ण असं धुकं आले डोंगरावर. एक नंबर दिसते. पुढे पण धुकं होतं, ते गेले सगळ्यात. मित्रांनो मी आता टाकीच्या इथं आलो आहे. आमचे इथं टाकी आहेत अशा दोन ठेवलेल्या. आणि ह्यो नजारा बघा, इकडं असं डोंगर आहे आणि आमचं गावाचा टॉपचा नजारा. हे बघा खतरनाक वाटतंय. पूर्ण असं गाव आमचं इथून दिसतंय. आणि पुढे बघू शकता डोंगरावर. इकडे पण असं गाव आहे आमचं पूर्ण. खाली घर झाले तसे. मंदिर आहे हनुमानाचं सेंटरला गावाच्या. आणि पुढे डोंगरावर बघू शकता खतरनाक नजारा आहे, मस्तच. पूर्ण असं ढग वगैरे आले बघा कसं. पाऊस यायची शक्यता आहे. हा नजारा तुम्हाला दाखवायसाठी जरा म्हणलं व्हिडिओ करायला लहान.